शेतकऱ्यांसाठी सुवर्ण संधी. सुजल ॲग्रो, नाना मास्टर नगर, कर्जत येथे power tiller, power weeder, brush cutter, फवारणी पंप यांसारखी शेती उपयुक्त अवजारे उत्तम क्वालिटी आणि वाजवी किमतीत उपलब्ध. VST शक्ती आणि किसान क्राफ्ट कंपनीचे अधिकृत विक्रेते. शासकीय अनुदानास पात्र. आजच सुजल ॲग्रो, नाना मास्तर नगर येथे भेट द्या आणि आपल्याला आवश्यक असलेली शेती उपयुक्त अवजारे खरेदी करा. संपर्क 9665989111, 8625060787. Virar Alibag multimodal corridor प्रकल्पासाठी विंधणे येथे शासकीय जमीन हडप करून परस्पर विकणारे कर्जत पंचायत समितीचे माजी सभापती अमर मिसाळ यांना अखेर अटक करण्यात आली आहे. 7 महिन्यांपूर्वी गुन्हा दाखल झाल्यानंतर अमर फरार झाला होता. राजकीय आशीर्वादानं पोलिसांच्या हातावर तुरी देऊन लपून बसणाऱ्या अमरला न्हावाशेवा पोलिसांनी कर्जत इथून बेड्या ठोकल्या आहेत. फसवणुकीचा प्रकार उघड झाल्यानंतर तहसीलदार डॉक्टर उद्धव कदम यांनी मंडळाधिकारी मनीष जोशी यांच्यामार्फत न्हावाशेवा बंदर पोलीस ठाण्यात सप्टेंबर 2024मध्ये तक्रार दाखल केली होती. त्यानुसार पोलिसांनी 10 आरोपींवर गुन्हा दाखल केला. 7 महिन्यात या प्रकरणी 10 पैकी आरोपी वेणी ब्राईन डिसोजा, संकेत पाटील, संतोष मराठे, बोगस गेलाराम, दत्ता कमदुरकर, संतोष पांडे, नबीजात अन्सारी यांना अटक करण्यात आली होती. कोठडीत असताना या कटाचा मुख्य सूत्रधार आणि कर्जत खालापूर विधानसभेचे आमदार महेंद्र थोरवे यांचे निकटवर्तीय कर्जत पंचायत समितीचे माजी सभापती अमर मिसाळ हे आहेत. राजेश नाविक, अजित भंडारी हे तिघं मात्र पोलिसांना सापडत नव्हते. हे तिन्ही आरोपी गेले 7 महिने मोकाट असल्यानं पोलिसांच्या तपासावर संशय व्यक्त केला जात होता. फसवणुकीचा नेमका प्रकार काय? विंधणे येथील सरकारी जमिनीचे मालक असल्याचं भासवून जमिनीच्या नोंदी सातबारावर करून घेतल्या होत्या. त्यातच शासनाच्या मालकीची ही जमीन संगनमतानं शासनाच्या अलिबाग विरार कॉरिडॉर प्रकल्पासाठी विकून शासनाचे 1,36,63,700 रुपयांचा चुना लावला होता.